नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ताचा जो आपला विषय आहे हा रिक्षा टॅक्सीवाल्यांनी हा व्हिडिओ पूर्ण ध्यान देऊन ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता जे तुम्ही रिक्षाची परमिट काढता ती परमिट दुसऱ्या कुणालाही वापरण्याचा अधिकार नाही, स्वतः एक पाळी चालवावी लागते आणि ज्याच्याकडे लायसन बिल्ला आहे त्याला तुम्ही तुमच्या संबंधित परिचयाचा आहे त्याला तुम्ही एक पाळी चालवायला देऊ शकता. आणि जे काही परमिट असे आहेत वारसा हक्कांना मिळालेले आहेत, म्हणजे एखादा रिक्षा चालक, वाहन चालक, परवानाधारक मयत झाला तर वारसा हक्कानं ते महिलांच्या नावावर किंवा त्यांच्या वारसाच्या नावावर होतात, अज्ञान बालकाच्या नावावर सुद्धा होतं ते परमिट. आणि त्यांना खाली कायद्यानुसार सूट आहे की त्यांनी 2 ड्रायव्हर अथवा एक ड्रायव्हर ठेवून ती ड्रायव्हरनं जबाबदारीनं ही गाडी चालवायची. परंतु आजकाल इथं हा परमिटचा एक मोठा घोटाळा आहे आणि संपूर्ण चुकी रिक्षा टॅक्सीवाल्यांची आहे, हे मात्र त्याने विसरू नये की दुसऱ्याचा परवाना भाड्यानं घेण्यास कुणालाही अधिकार नाही. पण सर्रास बँका वाहनाच्या किमतीपेक्षा हे कर्ज जादा करतात आणि पुन्हा त्याच गाड्या तुम्ही 2 हप्ते नाही भरले, 3 हप्ते नाही भरले, 4 हप्ते नाही भरले तर बेकायदेशीरपणे कुठलीही कोर्टाची ऑर्डर वगैरे न घेता गुंडवृत्तीची लोकं ही तुमची रिक्षा टॅक्सी ओढून नेतात आणि दुसऱ्याला विकतात आणि गोरगरिबांना फसवत असतात. आता रिक्षा टॅक्सी चालकांनी तुम्ही कायदा समजवून घ्या. जर तुमची अशी बेकायदेशीर गाडी रिक्षा किंवा टॅक्सी एखाद्या माफियानं, गुंडानं बँकेच्या माध्यमातून वडून नेली, कुठलीही फायनान्स कंपनीही असून द्या, तर त्याला ती गाडी दुसऱ्याला कुणालाही विकायचा अधिकार नाही. तुम्हाला त्यांना नोटीस द्यावी लागेल, तुम्हाला कोर्टात खेचावं लागेल, आणखीन मग कोर्टाकडून त्यांना ऑर्डर काढावी लागेल गाडी ताब्यात घेण्याची आणि मग गाडीची निलाव प्रक्रिया वगैरे ही कायदेशीर कोर्टाची ऑर्डर घेऊनच करावी लागते. परंतु आजकाल फायनान्स कंपन्या ह्या गुंडगिरीनं ह्या गाड्या वडून नेतात आणि ह्याला सगळं दलालच वाटोळं करत असतात ते गाड्या विकणारे ह्यांच्या स्वार्थासाठी, आणि त्या रिक्षा टॅक्सी दुसऱ्याला विकतात. तर रिक्षा चालकांनी आता जागृत व्हायचं आहे, टॅक्सी चालकांनी जागृत व्हायचं आहे. जर तुमची बेकायदेशीर गाडी त्यांनी हप्ता भरण्यासाठी वडून नेली आणि दुसऱ्याला विकली तर प्रथम आपली जबाबदारी आहे कायद्यानुसार त्यांना कायद्यानं हिसका दाखवायचा. प्रथम एक 2 ओळीचा अर्ज लिहायचा RTO अधिकाऱ्यांना आणि गाडी ब्लॉक करायला लावायची. म्हणजे तो गाडी ब्लॉक गाडी दिसेल आणि त्याचं काहीही त्या दलालाला करता येणार नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी कुठलं कार्यालय तुमची गाडी नोंद असेल तिथं विषय की ह्या ह्या क्रमांकाची गाडी तुम्ही ब्लॉक करण्याबाबत, महोदय उपरोक्त विषयास अनुसरून मी आपणास विनंती करतो की ह्या ह्या क्रमांकाची माझी रिक्षा असून माझ्याकडून बँकेनं जबरदस्तीनं खेचून नेलेली आहे. मी त्यांना विनंती केलेली होती, 2 हप्ते मी भरलेले होते, 3 भरलेले होते, मी लवकरच भरतो, तर ह्यांनी गुंडगिरीची वृत्तीनं नेलेली आहे आणि ही गाडी दुसऱ्याला विकलेली आहे. तर ही गाडी ताबडतोब RTO अधिकाऱ्यांनी रेकॉर्डला ब्लॉक करावी आणि खाली सही करायची, तारीख टाकायची. RTO कार्यालयात आवक जावक विभागात हा अर्ज द्यायचा, म्हणजे गाडी ब्लॉक होईल. आता ह्या कायद्यानं तुम्ही केलं की ते बँकवाले वगैरे ताबडतोब वटणीवरती येतील, तर कुठलाही मोठा गुंडा असून द्या, जर तुम्ही अर्ज दिला स्वतःच्या सहीनं, माझीच गाडी आहे, माझ्याच नावावरती आहे आणि ही गाडी ताबडतोब तुम्ही ब्लॉक करा, म्हणजे ते RTO अधिकारी गाडी ब्लॉक करतील. पहिली स्टेप लक्षात ठेवायची. त्यानंतर त्याला न्यायालयात खेचायचा, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायची, सहकार विभागाकडे कंप्लेंट करायची, माझी बेकायदेशीर ह्यानं गाडी वरून नेलेलीच आहे आणि मला भरपाई नुकसान ही मिळालीच पाहिजे, माझं ह्याने वाटोळं केलेलं आहे. हे मात्र प्रत्येकानं विसरायचं नाही. आणि ही सक्षम माननीय एक अर्ज लिहायचा सहकार आयुक्तांना द्या, मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुम्ही देऊ शकता, तो अर्ज खाली येतो आणि त्यांच्यावरती कारवाई होईल. आणि ज्या वित्त संस्थेनं कर्ज दिलेलं आहे, बेकायदेशीर गाडी नेलेली आहे, ते सहकार आयुक्तांना, सहकार सचिवांना, सहकार मंत्र्यांना सुद्धा तुम्ही पत्र देऊ शकता. ह्या बँकेची पतपेढ्यांची चौकशी करा, जबरदस्तीनं हे गाड्या नेतात आणि दुसऱ्याला विकतात. बँकेची ही 100% चुकी आहे. आणि जर कोण बँकवाला, फायनान्स कंपनीवाला जर तुम्हाला अशी गाडी देत असेल, मी जिम्मेदार है, बैंक मेरा है, मेरा सब चलता है, वो तेरी गाड़ी तेरे पास रखो. अभी सबको परमिट मिलता है, RTO में जाके परमिट निकालो, गाड़ी ले लो, खुद का गाड़ी खुद का परमिट, दूसरे का परमिट लेना नहीं, बैंक का तो बिल्कुल लेना नहीं. वो जिसने लिया था तो बघून घेईल की गाडीचं काय करायचं. त्या बँकेचं कर्ज डुबलं तरी आपणाला काय फरक पडत नाही, तो कायदाच नाही. बेकायदेशीर हे गाड्या विकतात दलाल, आणखीन बँकवाले मोठं साटं लोटं आहे आणि RTO अधिकारीही करतात. प्रत्येकानं आता लक्षात घ्या, गाडी आपली ब्लॉक करायची जर असं नेलं की म्हणजे त्यांचं काय पुन्हा चालणार नाही. हे दादागिरीनं काहीही करतात. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.